ताजा कच्चा आवळा हा एक षड्रसयुक्त रसायन फळ आहे. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते. त्याचप्रमाणे व्हिटॅमिन ए, बी वन आणि ई देखील असते. आवळ्याच्या सेवनाने आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. अशा या बहुगुणी आवळ्याचे आज आपण गूळ घालून पौष्टिक असे सरबत बनवणार आहोत. नमस्कार, Walk With Vaishali या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नुकताच हिवाळा सुरू होतोय. बाजारात आता ताजे ताजे आवळे मिळायला सुरू झाले आहेत. तर आज आपण पाहणार आहोत कच्च्या आवळ्याचे गूळ घालून केलेले पाचक सरबत. सरबतासाठी पिकलेले मोठे असे आवळे घ्यावेत, ते स्वच्छ पाण्याने धुवून वापरावेत. इथे मी तुम्हाला दोन आवळ्यांचे सरबत करून दाखवणार आहे, जे दोन ग्लास सरबत तयार होते. त्याच प्रमाणात मी सर्व घटकद्रव्ये घेतली आहेत. तुम्हाला जास्त प्रमाणात करायचे असल्यास त्याप्रमाणे तुम्ही सर्व घटक देखील वाढवू शकता. दोन आवळे चिरून घेतल्यानंतर सरबतासाठी पाव चमचा जिरे, सात आठ धणे, दोन लवंगा आणि सहा मिरे घेतले आहेत. गूळ आणि या सर्व पदार्थांमुळे सरबताची पौष्टिकता निश्चितच वाढते. सर्व मसाले आपण तव्यावर किंचित भाजून घ्यायचे आहेत. मसाल्यांना फक्त सतत चमच्याने परतून गरम करून घ्यायचे आहे, जास्त भाजायचे नाही. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चिरलेल्या आवळ्यांच्या फोडी घेऊन त्यामध्ये भाजून घेतलेले मसाले आपल्याला घालायचे आहेत. त्यानंतर पाव चमचा पांढरे मीठ घालायचे आहे आणि पाव चमचा आपण काळे मीठ देखील यामध्ये घालणार आहोत. इथे मी अर्धी वाटी गुळाची पावडर वापरली आहे. त्याऐवजी आपण गूळ चिरून घेऊन घालू शकतो किंवा साखर देखील वापरू शकतो, परंतु गुळामुळे खूप छान चव येते आणि सरबत पौष्टिक बनते. यानंतर एक चतकोर लिंबू आपण यामध्ये पिळून घेणार आहोत. लिंबामुळे आवळ्यांना असणारा तुरटपणा कमी होतो. यामुळे चमचाभर लिंबाचा रस आपल्याला या पेस्टमध्ये घालायचा आहे. यानंतर मिक्सरमध्ये आवळ्याची आपण एकदम फाईन अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. अशा प्रकारे आवळ्याची बारीक पेस्ट तयार झाली आहे. आता आपण ज्यूसरचे भांडे घेऊन त्यामध्ये सात आठ बर्फाचे खडे घालायचे आहेत आणि त्यामध्ये तयार आवळ्याची पेस्ट घालायची आहे. यामध्ये ग्लासभर पाणी घालून घेऊन दोन मिनिटांसाठी मिक्सर हाय स्पीडवर आपल्याला फिरवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे छान दाट फेसाळ सरबत तयार झाले आहे, जे की आता आपण गाळणीने गाळून घ्यायचे आहे. सर्व सरबत गाळून घेतल्यानंतर वरती राहिलेला चोथा आपण चटणीप्रमाणे वापरू शकतो किंवा एखाद्या भाजीमध्ये देखील टाकून वापरू शकतो.
या चौथ्यामध्ये आपण तिखट घालून हिंगाची फोडणी घालून चटणी म्हणून देखील खाऊ शकतो. हे पहा, आपले पौष्टिक आणि चविष्ट असे आवळ्याचे सरबत तयार झाले आहे. या हिवाळ्यात तुम्ही देखील हे पौष्टिक सरबत तयार करून त्याचा आस्वाद घ्या. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. शक्यतो आपण आवळ्यांना वाफवून घेऊन मग त्याचे विविध पदार्थ बनवतो. शिजवल्यामुळे त्यातील पौष्टिक गुणधर्म काही प्रमाणात कमी होतात, परंतु अशा प्रकारे कच्च्या आवळ्यामध्ये आपल्याला सर्व घटक द्रव्ये, व्हिटॅमिन्स इंटॅक्ट राहतात. त्यामुळे नक्की हे सरबत तयार करून बघा.